नागपूरमध्ये गुन्हेगारांविरोधात ऑपरेशन थंडर मोहीम सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठं यश मिळवले. कळमना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांच्या नेतृत्वाखालील टीमने उपनिरीक्षक संतोष कुमार रामलोड यांच्यासोबत रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग करीत असताना मिनीमाता नगरमध्ये एका M G Z S E V कारमध्ये दोन संशयित व्यक्तींना पकडलं. या दोघांचा पाठलाग करून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्या गाडीची झडती घेतली असता डॅशबोर्डमध्ये एका प्लास्टिकच्या पिशवीत पांढऱ्या रंगाचं एमडी ड्रग्ज मिळालं. या ड्रग्जचं वजन पाच पॉईंट शून्य तीन ग्रॅम असून त्यांची किंमत अंदाजे पंच्याहत्तर हजार रुपये आहे. ड्रग्ज सोबतच पोलिसांनी पंधरा लाख रुपयांची कारही जप्त केली. या प्रकरणात पोलिसांनी अमित शर्मा आणि मुकेश तराडे या दोघांना अटक केली आहे. न्यायालयाने त्यांचा पीसीआर मंजूर केल्यानंतर पोलिसांनी त्यांची चौकशी केली. चौकशी दरम्यान अमित शर्माने हे ड्रग्ज आयुष दीपक इंगोलेकडून घेतल्याचं सांगितलं. या माहितीच्या आधारे पोलिसांनी आयुष इंगोलेच्या घराभोवती सापळा रचला. पोलिसांना पाहताच त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याला पकडण्यात पोलिसांना यश आलं. त्याच्या घराची झडती घेतली असता तब्बल दोनशे एकोणवीस ग्रॅम एमडी ड्रग्ज मिळालं आणि त्याची किंमत बत्तीस लाख पंच्याऐंशी हजार रुपये आहे. आयुष इंगोलेच्या चौकशीत त्याने मयूर प्रकाश ठवकर यांच्याकडून हे ड्रग्ज घेतल्याची कबुली दिली. पोलिसांनी तातडीने मयूर ठवकरचा शोध घेतला आणि त्यालाही ताब्यात घेतलं. या प्रकरणात आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि यात आणखी एका महिला पेडलरचं नाव समोर आलं असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली हे ऑपरेशन थंडर यशस्वीरित्या राबविले जात आहे.